नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, हा माझा पहिला व्हिडिओ आहे ज्यात मी माझा चेहरा दाखवित आहे. आजपर्यंत मी या चॅनलवरती चेहरा दाखवलेला नाही. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि खूप दिवसांनी चपातीचा व्हिडिओ आहे. ज्या नवीन मुलींना चपात्या बनवता येत नाहीत आणि ज्या ताईंच्या चपात्या फुगत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. चला तर मग छान असा उंडा रगडून रगडून घेतलेला आहे पोळीपाटावर. त्यानंतर छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे, आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे आणि वरतून थोडंसं सुकं पीठ घातलेलं आहे. जसा आपण पुरणपोळीचा उंडा पॅक करतो तशाच पद्धतीनं हा उंडासुद्धा पॅक करून घ्यायचा आहे आणि वरच्या कडा ज्या आहेत ना छान दाबून घेऊन बंद करायचे आहेत. आता या उंड्याला छान असं हाताच्या मदतीनं चापट करून घ्यायचं आहे आणि नंतर दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं आहे. जी बाजू आपण पॅक केलेली आहे ती वरतून करायची आहे आणि पोळी लाटायला घ्यायची आहे, चपाती लाटायला घ्यायची आहे. तर हे बघा, चपाती लाटते वेळेस आपल्याला एकदाच पीठ लावून घ्यायचं आहे. जितकं लावायचं तेवढं सुरुवातीलाच पीठ लावायचं आहे, नंतर पिठाचा वापर अजिबात करायची नाही. त्याने काय होते, पोळी आपली कडक होते. आणि ज्या वेळेस पोळी लाटतो आपण त्यावेळेस दोन्ही भाग लाटायचे आहेत, खालून वरून दोन्ही पलटी करू करू पोळी लाटायची आहे, जशी मी व्हिडिओमध्ये लाटीत आहे त्या पद्धतीने. अशा पद्धतीने जर पोळी लाटली तर दोन्ही बाजू छान अशा पातळ होतात आणि पोळी मऊ लुसलुशीत होते. तवा गरम झालेला आहे तर तव्यावर पोळी घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे तितकी पातळ पोळी होते आणि मोठी पण होते. तर एक साईड छान भाजून झाल्याच्या नंतर पोळी पलटून घ्यायची आहे. आता दुसरी साईड पण छान भाजल्याच्या नंतरच आपल्याला पोळीला तेल लावायचं आहे. तर खालची साईड छान भाजलेली आहे तर मी वरतून तेल लावलेलं आहे. लगेच आता पलटी करून घेते आणि वर त्या बाजूला सुद्धा तेल लावून घेते. तर बघू शकता, तेल लावलं की एक बाजू पलटी केल्याच्या नंतर किती छान अशी टम्म पोळी फुगलेली आहे. ज्या ताईंच्या पोळ्या फुगत नाहीत, ज्या मुलींना पोळ्या येत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि अशा पद्धतीने पोळ्या चपात्या कराव्यात. पहिल्याच वेळेत तुमची चपाती अशी टम्म बॉलसारखी फुगते, अजिबात बिघडत नाही. एकदा करून पहा आणि नंतर कमेंट करून सांगा की चपाती जमली का नाही ते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर नक्की शेअर करा, जेणेकरून बऱ्याच ताईंना याचा फायदा होईल. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.